बऱ्याच गोष्टी अशा पाहायला मिळाल्या. जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये BJP has won the election because त्याचं जे ब्रँडिंग आहे ते सबकॉन्शियसली कसं झालं आणि how your brain is voting for you without telling you. तर त्याचे मी सायंटिफिक रेफरन्सेस वगैरे सगळे दिलेत आणि कसा ब्रँड वॉर झाला यावेळेस. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की रिन, निरमा याची कम्पॅरिझन, मोदी, राहुल, मग किती व्ह्युअर्स वाढतात, लाईक्स वाढतात आणि ते मटेरियलाइज होत नाहीत, मोदींचे होतात. तर हा जो एक सायकोलॉजिकल आणि न्यूरो मार्केटिंगचा जो प्रकार आहे आणि व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये आत्ता काय झालं माहिती का, की लाईक्स आणि हे सगळं जे आहे त्याचं ग्राउंड रियालिटीशी संबंध जो आहे ना तो ब्रेनमध्ये जोडला जातो. सो I have explain आणि त्याच्यावर मी काही इनपुट्स तुम्हाला देणार आहे आकडेवारी. तो व्हर्च्युअल वर्ल्डमधली लोकसभा इलेक्शन असा एक वेगळा विषय आपण घेतला. आता मी एक तुम्हाला वेगळा अनुभव सांगणार आहे. आणि आत्ता महाराष्ट्रामध्ये जेव्हा तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये म्हाडाची इलेक्शन होती, म्हाडा मतदारसंघ लोकसभा, तर तिथे काय झालं की अभिजित पाटील जे आहेत भाजपचे, जे विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन आहेत आणि अजून त्यांचा प्रभाव वगैरे आहे, त्यांना मी ओळखत नाही, आता हे नवीन जनरेशनचे आहेत आणि त्यांचा प्रभाव क्षेत्र आहे तिथे 3-4 कारखाने वगैरे, त्यांनी मग तोट्यात घेतलेले कारखाने नफ्यात आणले वगैरे वगैरे, काय विषय आहेत बरेच काही. आणि मग ती म्हाडाची इलेक्शन जेव्हा आली त्याच्या अगोदर काही दिवस ते शरद पवार गटात गेले आणि शरद पवार गटात गेल्यानंतर काय झालं, कारण तेव्हा धैर्यशील मोहिते वगैरे सगळं डायनामिक्स तेव्हा चेंज झालं होतं. शरद पवार गटात गेल्यानंतर काय झालं, म्हणजे आता स्थिती कशी आली बघा. पूर्वी काय व्हायचं की राजकारण व्हायचं, दबाव व्हायचा, नव्या जुळवणुकी व्हायच्या, सेटिंग व्हायच्या आणि लोकांना कळायचे नाहीत. <coughs> आज सगळं काही लाईव्ह झालेलं आहे, सगळं ट्रान्सपरंट आहे. आणि पूर्वी जे काही दबाव असायचे मागच्या मागे, म्हणजे 95च्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी कितीतरी लोकांना पाळलं काँग्रेसच्याच, तर अशा ज्या काही गोष्टी व्हायच्या पूर्वी, किंवा BMC इलेक्शन्समध्ये ऐनवेळी बाळासाहेब ठाकरेंना वाटलं की मतं कमी पडतात, ते शरद पवारांना फोन करायचे. तर शरद असे पॉकेट्स असतात, म्हणजे प्रत्येक नेता उमेदवारांची ना, जसं एक सैन्य असतं की लढाईमध्ये, तर त्याची एक राखीव फौज असते बघा प्रत्येक राज्याची किंवा प्रत्येक देशाची एक राखीव फौज असते. म्हणजे इलिट फोर्स पण असतो आणि एक राखीव रिझर्व पण असतो. की आपण गावामध्ये बघतो ना की दंगली बिंगली झालं तर CRPF येते बघा, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस, ती रिझर्व्ह पोलीस असते. तसं प्रत्येक नेत्याची ना काही 5, 10, 15, 20, 1, 1.5 लाख मग असे काही पॉकेट्स असतात. त्या पॉकेट्समध्ये शेवटच्या क्षणाला मेसेज जातो की ये करना है, आणि मग त्या पॉकेटला हँडल करणारे काही लोक असतात कार्यकर्ते, मग ते उद्योजक असतात, हॉटेल व्यावसायिक असतात, बाकीचे सामाजिक कार्यकर्ते असतात, ते मेसेज देतात. आता पूर्वी हे मेसेजिंग 4-5 दिवस अगोदर चालायचं की आतल्या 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 बैठका व्हायच्या. आता व्हॉट्सअप आणि ह्याच्यामध्ये हे मेसेजिंग फार फास्ट चालतं.
तर ह्या माढामध्ये काय झालं की अभिजित पाटील जे आहेत त्यांचे काही पॉकेट्स आहेत मतांचे, काही त्यांचा काही प्रभाव क्षेत्र आहे. तर ते जेव्हा गेले शरद पवार गटामध्ये, तर विठ्ठल कारखाना जो आहे सहकारी कारखाना गुरसाळ्याला, तिथे लगेचच त्यांच्यावर कोर्टाची ऑर्डर आली काहीतरी आहे, सगळं मीडियामध्ये आहे. आणि ऑर्डर आली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी जामीन वगैरे घेतला सगळा, ते चेअरमन आणि बाकी डायरेक्टर लोकांनी, आणि जामीन घेतला पण, आणि जामीन घेतला आणि त्याच्यानंतर ते शरद पवारच्या सोबत एका सभेमध्ये होते. हे सगळ्या बातम्या आलेल्या आहेत आणि मी ते फॅक्ट चेक केलेले आहेत. आल्यानंतर काय झालं की तिथे त्यांना फोन आला की आता ईडीने जप्त केले म्हणून. तिथून ते सभेतून सुटले आणि ते भाजपच्या दिशेने गेले. म्हणजे आता जी ज्याला आपण हातगायची लढाई म्हणतो, म्हणजे आता किती काटेकी टक्कर झाली बघा, की आता तुम्ही ह्याला ब्लॅकमेलिंग म्हणा, काय तुम्हाला जे काय म्हणायचं म्हणा, हे ह्यांनी पण केलं त्यांनी पण केलं. आता आपण त्याला कोणाला मॉरल लेवल देऊ शकत नाही, वर्डिक्ट नाही आपलं जायचं. पण किती काटेकी टक्कर आहे की ते तिकडे गेले आणि त्यांनी सांगितलं पण की त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, तर आम्हाला त्यांना मदत करणं कर्तव्य वगैरे वगैरे. म्हणजे अभिजित पाटलांनी ते मंजूर पण केलं, जे काय झालं ते झालं. आता खरंच अभिजित पाटलांचा जो प्रभाव क्षेत्राची मतं फिरली का भाजपच्या दिशेने, हा एक वेगळा विषय आणखीन एक. पण मला या निमित्ताने एक माझी आठवण जागृत झाली. हा जो गुरसाळ्याचा जो कारखाना आहे ना, इथे पत्र्याच्या शेडमध्ये शाळा भरायची. आत्ता मला माहीत नाही परिस्थिती काय आहे. मुलांची शाळा म्हणजे साखर जे कामगार होते कारखान्याचे आणि ऊसतोड कामगारांचे, आणि भोसले गुरुजी म्हणून आमचे साधक होते मनशक्तीचे. तर मी 93, 94, 95 ते जायचो, लेक्चर वगैरे घ्यायचो वगैरे. पण जेव्हा मी आश्रमातून बाहेर पडलो 95 साली स्वामीजींचं काम करण्यासाठी, आणि पुण्यामध्ये मी एक वर्षाचा प्रोजेक्ट घेतला होता, 50,000 विद्यार्थी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे, जे रामकृष्ण मोरे त्याचे मेन बॉस होते, आता अजित पवार त्याचे अध्यक्ष आहेत. तर पूर्ण पुणे जिल्ह्याच्या गावोगाव मी फिरायचो. तर त्या काळात भोसले गुरुजी मला म्हणाले की तुम्ही, आणि पंढरपूरमध्ये माझ्या ओळखी फार चांगल्या तयार झाल्या होत्या. प्रकाश खरात, तिथले एक आर्किटेक्ट आहेत जाधव म्हणून, राजेंद्र जाधव, मस्त माणूस आहे. त्याच्यानंतर ठाकरे LICचे, तुंगतचे प्रकाश पाटील, मस्त आमची एकदम मैफिल, गप्पा टप्पा, खाणं, भाषणं बिषणं, गणपतराव देशमुखांना पूर्ण फार आठवणी सांगण्यासारख्या आहेत माझ्या तुम्हाला. म्हणजे कम्युनिस्टांना पण मी कसं वळवलं यज्ञासाठी सायंटिफिकली वगैरे, सांगोल्याचे वगैरे, चंद्रकांत देशमुखचं मेडिकल स्टोअर, तिथं माझा अड्डा असायचा, माधव सुर्वे, हे सगळं पंढरपूर म्हणजे तुम्हाला एक वेगळ्याच गोष्टी आहेत त्या. तर त्यावेळेस काय झालं की त्या कारखान्यामध्ये कार्यक्रम माझा होता आणि तिथे माझं कार्य काय काय नाही वगैरे, तिथे औदुंबर अण्णा पाटील होते त्याचे चेअरमन, आणि ते थोडे थकले होते आणि त्याचा मुलगा डेप्युटी चेअरमन डायरेक्टर होता काहीतरी, आणि त्या दोघांत एक वाद चाललेला होता. आता तो काळ माझा असा होता ना की <clears throat> राजकीय लोकांना मी प्रयोग करत होतो, काम करत होतो.
<coughs> तर मला प्रकाश खरात म्हणजे तेव्हा आता सत्तरीत आहेत ते, फलटणमध्ये असतात. त्यांचा जावई बाळासाहेब कोळेकर म्हणजे शिर्डीचा जो ॲडिशनल कलेक्टर आहे ना, तो त्यांचा जावई. त्याचं 95मध्येच लग्न झालं होतं आणि त्याची तासगाववरून बदली मी केली होती. तर तो विषय वेगळा. आता काय झालं, गुरसाळ्यामध्ये भोसले गुरुजी काय म्हणाले मला की आपल्याला हे प्रोजेक्ट घ्यायचा आहे. आणि त्या माणसाचं एक वैशिष्ट्य आहे अतिशय, म्हणजे पत्र्याच्या ज्या घरात राहणारा माणूस, ती शाळा, ती मुलं, पण बुद्धिवर्धन आलेख, मुलांचा अभ्यास किती, एकाग्रता किती, सगळे भरून पाठवायचे मला भोसले गुरुजी अत्यंत चिकाटीने. म्हणजे मला लाज शरम वाटते की ज्या आश्रमाकडे कोट्यवधी रुपये होते, जमिनी होत्या, माणसं होती, त्यांनी काही केलं नाही. आणि एक पत्र्याच्या शेडमध्ये राहणारा एक भोसले गुरुजीसारखा माणूस सिन्सिअरली काम करतो. मला आलेख पाठवत आहेत, प्रत्येक वेळी फीडबॅक घेत आहेत, फीडबॅक देत आहेत. आणि सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे ती गरीब मुलं जी आहेत ती नमस्कार, ध्यान, एकाग्रता, सगळा आलेख भरतायत, त्यांचा अभ्यास सुधारतोय. म्हणजे मनामध्ये जर माणसाने आणलं ना तर गरिबी, ज्याला आपण एक म्हणतो ना की नकारात्मकता वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींना माणूस मनाने मात करू शकतो. तर ते फार अद्भुत अनुभव होता माझा गोरसाळ्याचा. आणि मी गोरसाळ्याच्या कारखान्यात जायचो तिथे. तर एकदा काय झालं की प्रकाश पाटील खरात साहेब म्हणाले की इथे जरा प्रॉब्लेम आहे आणि आपल्याला जरा थोडंसं काउन्सिलिंग करायचं. आता हे पंढरपूरचे माझे मित्र काउन्सिलिंग म्हणजे माझ्या पोटात गोळायचं, कारण त्यांचं काउन्सिलिंग म्हणजे एक वेगळा प्रकार असायचा. मुळातच पंढरपूरचे लोक जे होते ना ते फार धमाल करायचे. आमचे सगळं गप्पा टप्पा खाणं सगळं चालायचं. मी गेलो, मी जाधव, सुर्वे नव्हते, प्रकाश पाटील पण नव्हते, ते त्यांची पण परिचारक वाड्यावर बसायची नेहमी, पांढरं शुभ्र धोतर वगैरे. मी ती आठवण तुम्हाला नंतर सांगेन. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, गेलो. आता ते औदुंबर अण्णा पाटील म्हणजे एक एक बेरकी राजकारणी असतो की नाही, एक आपण चित्रपटात पाहतो एकदम टिपिकल साखर कारखाना चेअरमन वगैरे, ते तसं होतं. त्यांनी माझ्याशी गप्पा मारल्या वगैरे, भास्करराव असं आहे, फार मेंदूला ताण वाढलेला आहे वगैरे वगैरे. माझ्या संपर्कात आले लोक पण मेंदू माइंड वगैरे. मग त्याच्यानंतर त्या केबिनमध्ये त्याचा मुलगा आला आणि त्या दोघांचा वाद सुरू झाला. आणि तिथे मी खरात वगैरे बसलेलो होतो. ते म्हणे हे बघा, या दोघांचा वाद चालू आहे आणि ते तुम्हाला सोडवायचं आहे. तर म्हणजे यांचा वाद मी कसं काय सोडवा, मला कारखाना तर काय कारखानाच नाही, माइंड दोघांचे माइंड बिघडलेले आहेत आणि विशेष म्हणजे दोघंही मला सांगतायत. <laughs> तुम्ही म्हणलं म्हणजे आता मलाही समजत नाही की ह्यांची मनं बिघडलीत हे कोण ठरवलं, म्हणजे ह्यांनीच ठरवलं का कसं काय, म्हणजे काय. मला सायंटिफिक थिंकिंग करायची सवय ना, पण सुदैवाने मला ग्रामीण भागाशी संबंध आल्यामुळे मला ते कळलं की यांच्याशी आपल्याला जरा वेगळ्या भाषेत बोलावं लागेल. आणि मग 3-4 मिनिटं झाल्या आमच्या. आता मुद्दा असा होता की औदुंबर अण्णा जे होते ते म्हणाले की मी काही सोडणार नाही चेअरमन पद. आणि मुलगा म्हणाला की दादा आता बस झालं तुमचं, काय किती दिवस तुम्ही चालणार हेच ते, आणि प्रत्येक आम्ही तुमचं ऐकायचं वगैरे वगैरे. म्हणजे माझं बोलणं ऐकलं तुम्हाला सध्याचं काही रिलेव्हन्स लागत असेल, पण त्याचा काही संबंध नाही. तेव्हा ते सगळं चालायचं. त्यांची समजूत काढता काढता मेटाकटू लागलो मी. 3-4 मिटिंग झाल्या. पोरगा ऐकायला तयार नाही, वडील ऐकायला तयार नाही. आता औदुंबरांनाचं कुठे नाव नाही गुगलवर, त्यांच्या मुलाचं नाव नाही. त्याच्यानंतर मग तो भारत भालकेने कारखाना घेतला, 16 कोटीचा तोटा झाला, ते इलेक्शन हरले, अभिजित पाटील जिंकला, म्हणजे बरंच काही होऊन गेलं आता 20-25 वर्षात. पण त्या मिटिंग ज्या झाल्या त्याच्यामध्ये मी एक समजूत काढण्यात यशस्वी झालो. म्हणजे मला काही ठिकाणी यश मिळालं, पण उद्धव ठाकरेची समजूत काढण्यात म्हणजे बाळासाहेबांच्या बरोबर मला फार त्रास झाला. उद्धव खूप इरिटेटिंग आहे. तर हे दोघं सुरुवातीला खूप माझ्यासमोर भांडायचे आणि मग मी त्यांची समजूत काढायचो. आणि तो औदुंबर अण्णाचा मुलगा आहे ना, तो खुर्चीकडे दाखवायचा की आता ह्या ह्या खुर्चीवर बसण्यासाठी माझं मनोबल वाढवा तुम्ही. तर मी म्हटलं कसं कसं काय वाढवू मग? नाही तर मला दुसरी खुर्ची द्या बाजूला. मला सांगा, मला जर अधिकार नसतं, त्यांची ती टोन आहे स्पेशल, मला जर अधिकार नसतील तर मी कसं काम करणार? मी डायरेक्टर असून काय उपयोग आहे? अण्णा चेअरमन आहे, माझे निर्णय फिरवतात ते. मग अण्णा म्हणायचे, अहो याला काही कळत नाही, याला धोरणं निर्माण कळत नाही, साखर कळत, लोक शेतकऱ्याची समज. मग अण्णा मी कळतं, मग मी डायरेक्टर कसं काय झालो? अरे मीच तुला डायरेक्टर केलं. मग अण्णा तुमच्या सगळ्या गोष्टी आम्ही सांभाळत नाही का? मी आता ह्यांची काउन्सिलिंग कसं काय करायचं? पण सुदैवाने परिचारक प्रकाश पाटील गावोगाव फिरल्यामुळे स्वामीजींच्या कृपेने ते झालं. म्हणजे आता बघा 25 वर्षात, म्हणजे राधा खरं म्हणजे 30 वर्षात, 29 वर्षात फरक काय पडला बघा. ज्या कारखान्यामध्ये गरीब मुलांसाठी मी बुद्धिवर्धन, संस्कार सगळं घेतलं, भोसले गुरुजींनी कष्ट केले, त्या पत्र्याच्या खोलीत जाऊन मी तुफान कधी ऊन असेल, हे असेल, पावसाळा, मी कार्यक्रम करायचो, बसायचो, मुलांशी गप्पा मारायचो, मुलं माझ्याशी गोष्टी सांगायच्या. त्या कारखान्याच्या चेअरमनला मी काउन्सिलिंग केलं. त्यांचा वाद संपला की नाही पुढे काय तो झाला विषय मला माहीत नाही. मी माझं काम केलं. आणि प्रकाश खरात जे आहेत ना ते फार उत्साही होते, जे आता फलटणला राहतात, ज्यांचा जावई आता शिर्डीचा ॲडिशनल कलेक्टर आहे. ते मला कोणाकडे पण न्यायचे, गणपतराव देशमुख चला आपल्याला निघायचं आता. आणि ते पंढरपूरचा सगळा कार्यक्रमच असा होता. ते काय गाडी ड्रायव्हर, रावसाहेब चला आपलं जायचं आहे. कुठे जायचं आहे, कोणाची अपॉइंटमेंट घेतली, ते विदाऊट अपॉइंटमेंटच जायचे कोणाकडे पण. आणि विशेष म्हणजे ते लोक त्यांना सापडायचे त्या ठिकाणी. तर पंढरपूरमध्ये काही गतिविधी काही नव्हती, वाऱ्यावर जगणारं शहर आहे, वारीवर, वाऱ्यावर आणि वारीवर. तिथे सगळे लोक त्या त्या वेळेला भेटायचे बरोबर. तर मला ते फार मिरॅकल वाटायचं. मला आश्रमात आपल्याकडे अपॉइंटमेंट, डिसिप्लिन वगैरे इथं काही चालत नाही. ते निघाले की निघाले, तर ते गेलो कारखान्यात, झालं सगळं. आणि आता बघा 28 वर्षानंतर फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांनी ते जे पिन मारली आणि ते सगळं जे काही एकनाथ शिंदेनी जे काही केलं, ED वगैरे सगळं जे काय झालं, अभिजित पाटील इकडचा तिकडे गेला. म्हणजे भाजपने काही काउन्सिलिंग केलं नाही. काळाचा बदल बघा काय, काही काउन्सिलिंग नाही, काही डायलॉग नाही. आता अगोदर झालं असेल काय सेटिंग बिटिंग जे काय झालं असेल ते. तर विठ्ठल सहकारी कारखाना जो आहे ह्याच्यामध्ये हे जे पितापुत्रांचं जे काउन्सिलिंग आहे, खरं म्हणजे याच्यात मला बरेच किस्से सांगण्यासारखे आहेत. पण आता बघा तुम्ही पंढरपूरला राजेंद्र जाधव आर्किटेक्ट आहेत, आपले तुंगतचे प्रकाश पाटील आहेत. महादेव ठाकरेंचं आता थोडंसं त्यांनी मनशक्ती सोडलं, कारण त्यांचा मुलगा ऑस्ट्रेलियामध्ये वारला, त्याची फार म्हणजे त्याचं एक शोकांतिकच झाली ती. पण माधव सुर्वे तुम्हाला सांगतील, माधव सुर्वे ह्या मिटिंगमध्ये नव्हते, प्रकाश खरात सांगतील. त्याच्यानंतर चंद्रकांत देशमुख आता मेडिकल स्टोअर बघत नाही, त्याचा मुलगा डॉक्टर अनिकेत देशमुख आता आता विधानसभेला उभे राहील, म्हणजे गणपतराव देशमुखांचा नातू. हे परिस्थिती कशी बघा, जेव्हा मोदी साहेब आले माढ्यामध्ये तर म्हणजे ही लोकल इलेक्शन कशी झाली बघा. त्यांना सुद्धा सांगावं लागलं की सांगोल्याचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवला. सांगोला हा सगळा माणदेश म्हणजे सगळा दुष्काळ एरिया. आणि ते म्हणाले की आम्ही माढ्यामधल्या 22 कांड्यांचा प्रश्न प्राईम मिनिस्टरला येऊन सांगावं लागलं, कारण ही इलेक्शन लोकलाइज झालेली आहे, लोकल इश्यू एकदम उभे राहिलेले आहेत. तर मला असं वाटतं की काय तो काळ होता, चर्चा, गप्पा, समुपदेशन. आणि आता काय काळ आला आहे की तुम्ही या गटात गेला तर तुमचा कारखाना जप्त होईल, इकडे गेला तर असं होईल. सगळा समाज बदलला आहे. मी राजकीय नेत्यांना किंवा कोणाला दोष देत नाही. समाजामध्ये झालेला जो बदल आहे तो थक्क करणार आहे. आणि चला, सगळ्यांना शुभेच्छा. अभिजित पाटील पण माझा व्हिडिओ बघतील, गोरसाळ्याचे लोक त्यांना शुभेच्छा. ती मुलं आता मोठी झाली असतील, कुठे नोकरीवर गेली असतील. भोसले गुरुजी आता थकले असतील. पण आठवणी आठवणी असतात नाही का. ते केलेले प्रयत्न, ती केलेली गोष्ट, तो केलेला त्याग, ती असलेली भावना ही कधी नष्ट होत नाही. परमेश्वर तुझी दखल घेतो कधीतरी, कुठेतरी, केव्हा तरी, कोणत्या तरी फॉर्ममध्ये. निसर्गाचे नियम हेच शिकवतात आपल्याला. म्हणून काम करत राहायचं लोकांसाठी, आपल्या आत्म्याच्या उन्नतीसाठी, आपल्या मनोबलासाठी काम करत राहायचं. कुठेतरी निसर्गात कुठेतरी कधीतरी त्याची दखल घेतली जाते. तेव्हा ती मला काही काउन्सिलिंगची फीस मिळाली नाही. प्रकाश खरात बोलले होते, कदाचित अभिजित पाटील मला देतील, कदाचित गुरसाळ्याचे डायरेक्टर लोक मला देतील, मला माहीत नाही. मी त्यांना हात जोडून नमस्कार केला, म्हणजे जे काय तुम्हाला फीस द्यायची द्या, नाही तर नाही द्या, जे काय असेल. तर आता अभिजित पाटील आलेले आहेत, ते जोरात आहेत, ते आमदारकीला उभे राहणार आहेत, अनिकेत देशमुख उभे राहणार आहेत. आणि मग मी तुम्हाला सुधाकर पंत परिचारकांची गप्पा काय काय झाल्या आणि मी त्यांना कशी भविष्य सांगितलं आणि ती कशी अचूक आली ह्याच्यावर आपण बोलूया. धन्यवाद.